परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
दिवाळी पाडवा सणानंतर गवळी समाजाचा मुख्य आकर्षण असलेला म्हशी पळवण्याचा कार्यक्रम अर्थात सगर उत्सव साजरा केला जातो. रविवारी नगर शहरामध्ये अनिल भैया राठोड विचार मंच यांच्या वतीनं आणि चंपाषष्ठी निमित्तानं शहरातील चितळे रोड या ठिकाणी सगर उत्सव साजरा केला गेला. या कार्यक्रमाची सुरुवात आमदार निलेश लंके यांच्या हस्ते झाली. यावेळी विक्रम राठोड यांनी गवळी समाजातील कारभारी मंडळींचा टोपी उपरणं घालून सत्कार केला. तर गुलालाची उधळण करत समाज बांधवांनी आपल्या म्हशी पशुधनाची आकर्षक सजावट करत वाजत गाजत मिरवणूक काढून सगर उत्सवात सहभाग घेतला. सगर म्हणजेच म्हशी पळवण्याची स्पर्धा पाहण्यासाठी समाज बांधवांनी मोठी गर्दी केली. दिवाळी सणाच्या काळामध्ये सगर उत्सव अर्थात रेड्यांसह गाई म्हशींच्या पूजनाला महत्त्व आहे. गवळी समाजाकडून म्हैस आणि रेड्याच्या माध्यमातून बंधुभाव जोपासण्यासाठी एकमेकांना शुभेच्छा देण्यासाठी समाज बांधव एकत्र येतात. सगर उत्सवाची शेकडो वर्षापासूनची परंपरा आज तागायत कायम आहे, असं युवा सेनेचे विक्रम राठोड यांनी सांगितलंय.
आमदार अनिल भैया राठोड विचार मंच यांच्या व आपले समस्त गवळी समाज यांच्या वतीने या ठिकाणी भव्य असं सगर महोत्सव उत्सव हे साजरा नेता सुभाष चौकात प्रथमच होतोय. आपण पाहतो हा उत्सव जनरली हा सकाळी करत असतो, पण आपण या नगर शहरात पहिल्यांदा आज आपण रात्री केलेलं आहे आणि या उत्सवाला भरभरून या ठिकाणी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहे. या उत्सवाचा एकच संकल्प आहे, जो समाज बांधव असतात यांना एकत्र करणं व या ठिकाणी सर्वांशी म्हणजे भेटीगाठी घेणं. तर आपण या ठिकाणी आलेल्या सर्व समाज बांधवाचे या ठिकाणी आम्ही सत्कार करून त्यांचे स्वागत करण्यात आलेलं आहे व या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समाज उपस्थित आहे आणि हाच कार्यक्रम आपण त्या ठिकाणी दरवर्षी हे करणार आहे.
दरवर्षी करण्यात येईल.
हा उत्सव ऍक्च्युली असा असतो की त्या ठिकाणी वेगवेगळे जे नगर शहरातील जे म्हशी पाळ पाळणारे असतात, गाईचे म्हशी पाळणारे असतात, ते सगळे आपापल्या वतीने एक वेगळे म्हशींना मोरपीस लावून सजून या ठिकाणी म्हणजे आणतात, त्यांची मिरवणूक काढतात. फटाक्याच्या बाजारात, हलगीच्या तालावर हे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
सर्व गवळी समाज बांधवांचं नगर शहर शिवसेनेतर्फे आणि आमदार अनिल भैया राठोड विचार मंचातर्फे मनापासून स्वागत. खरं म्हणजे हा समाज खरं म्हणजे श्रीकृष्णाचा वंशज, जो गाई पाळतो, जो म्हशी पाळतो, हा श्रीकृष्णाचा वंशज आहे. आणि गाईचं दूध, म्हशीचं दूध हे किती पौष्टिक असतं हे आज आपल्याला सगळ्यांनी सगळ्या आयुर्वेदाने वगैरे सांगितलेलं आहे. परंतु हा वंश आता यांत्रिक युगात बाजूला पडलेला आहे. आणि म्हणून अनिल भैया गेल्या पंचवीस वर्षापासून म्हणजे ते होते तेव्हापासून मला वाटतं सिदाजी आप्पांच्या तिसऱ्या सोमवारच्या कार्यक्रमाला आम्ही सगळेजण त्या ठिकाणी सगळ्या आमच्या गवळी बांधव समेत तिथं सिदाजी आप्पांच्या कार्यक्रमाला जातो. आमचे संतोष संतोष ज्ञानप्पा, त्यांचे सगळे मित्र परिवार, सगळे सगळेच कार्यकर्ते आम्ही त्या ठिकाणी जायचो. आणि खरं म्हणजे आता आज मशिनरींची स्पर्धा चालू झाली, मोटरसायकल बाईकची रॅली, फोर व्हीलरची रॅली. अरे पण हे जिवंत जनावर आहेत, हे जनावर यांचा सुद्धा उत्सव आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये आहे आणि तो उत्सव खऱ्या अर्थानं शिवसेनेने अनिल भैया राठोड विचारमंचने या ठिकाणी करून दाखवलाय. आणि भविष्यात सुद्धा हा उत्सव आम्ही सगळेजण करणार आहोत की जेणेकरून आज युवकांना नोकरी नाहीत आणि खायला सगळ्यांना लागतंय, अन्न लागतं, दूध लागतं, पाणी लागतं, परंतु ह्या गोष्टी मशिनरीवर तयार होणार नाहीत. आपण सर्वजण पाहत आहेत की या महाराष्ट्राची लोकसंख्या बारा कोटी, भारताची लोकसंख्या एकशे पंचेचाळीस कोटी, परंतु दूध कुठून आणणार? आज जे आपले गवळी बांधव आहेत म्हणून यांच्यामुळे आपल्याला चांगलं कॅल्शियम युक्त दूध मिळतंय, त्याच्यामुळे आपले सगळ्यांना राठोड असतील, संतोष गेनप्पा असतील, यांनी हा उत्सव सुरू केलाय. त्यांना मी सर्व नगरकरांतर्फे मनापासून धन्यवाद देतो आणि हा उत्सव अशाच पद्धतीने पारंपरिक उत्सव चालू ठेवा, जेणेकरून आपल्या संस्कृतीमध्ये मान मुंगीची सुद्धा पूजा केली जाते, वारुळाची पूजा नागपंचमीला होती, पहा जनावरांची सुद्धा पूजा होती, प्रत्येक गोष्टीची पूजा होती. याच्या मागे आपल्यावर होणारे संस्कार आहेत आणि या संस्कारामुळेच आज या ठिकाणी शिवसेनेतर्फे हा सगळा उत्सव घेतला जातोय. हा उत्सव पुढच्या वर्षी सुद्धा होणार आहे. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, मी मनापासून शुभेच्छा देतो.
यावेळी महापौर भगवान फुलसुंदर, उपशहर प्रमुख संदीप दातरंगे, माजी नगरसेवक अशोक दहिफळे, नगरसेवक संतोष ज्ञानप्पा यांसह शिवसैनिक आणि गवळी समाज बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.